नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आपण काही दिवसांआधी बघितलं की कशा प्रकारे 6 बौद्ध संगीती झाल्यात आणि त्रिपिटकामध्ये कुठल्याच प्रकारची भेसळ नाहीये. जर भेसळ असली असती तर 6व्या संगीतीमध्ये हे दिसलंच असतं, 5व्या 6व्या संगीतीमध्ये. त्याचबरोबर बाबासाहेब स्वतः 6व्या संगीतीमध्ये होते. त्यांनी अभ्यास केला, सगळं पडताळलं, तेव्हा जाऊनच आपल्याला सगळा धम्म दिलाय. तर धम्मामध्ये काही भेसळ आहे याच्याबद्दल काही शंका नसलीच पाहिजे. राहिली गोष्ट आता जेव्हा आपण तिसरी बौद्ध धम्म संगीतीवरती खूप सारी चर्चा करत होतो तेव्हा काही मुद्दे आपण सांगितले की जसं श्रीलंकेमध्ये तिसऱ्या संगीतीनंतर एकूण 9 भागांमध्ये 9 दिशेंमध्ये राजा सम्राट अशोक, धम्म अशोक यांनी धम्म पाठवला, भिक्षू लोकांना पाठवलं, संघ गेला, संघांनी तिथे धम्म सांगितला. धम्म सांगून तिथे हजारो लाखो लोक स्वतःपन्न झाले, धम्मामध्ये प्रतिष्ठित झाले. आणि सगळ्यात महत्वाचं काम झालं समजा सुवर्णभूमी म्हणजे आजचा म्यानमार आणि थायलंड, आणि अजून महत्वाचं आहे म्हणजे लंका, श्रीलंकामध्ये धम्म गेला. श्रीलंका आणि म्यानमारमध्ये धम्म गेला आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इतके 2200-2300 वर्ष धम्म खूप चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवला. आपल्यावरती त्यांनी उपकारच केले की विनय आणि धम्म खूप चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवला, अभिधम्म खूप चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवला, समथ VIPASSANA चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवली. आणि आज भारतामध्ये समथ VIPASSANA पण आहे, विनय पण आहे, धम्म पण आहे, अभिधम्म पण आहे. त्यांचे खूप खूप उपकार. आता <coughs> आपण आज या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की कशा प्रकारे तिसऱ्या बौद्ध संगीतीनंतर श्रीलंकेमध्ये धम्म गेला, तो त्याचं वर्णन कुठे चांगल्या प्रकारे मिळतं, लंकेमध्ये धम्म कसा गेला, कसा वाढला, याची आपण एक थोडक्यात माहिती बघूया. आणि मे महिन्यामध्ये जी एक धम्म यात्रा, धम्म टूर जाणार आहे धम्म संघांकडनं श्रीलंकेला, त्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत, कुठल्या कुठल्या महत्वाच्या जागांना आपण भेट देणार आहोत, त्याचं गांभीर्य काय आहे, त्याचं महत्व काय आहे, आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे. आता नमो बुद्धाय, जय भीम सगळ्यांना. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो धम्मसंगायनमध्ये. धम्मसंगायनच्या मार्फत आपण खूप चांगल्या पद्धतीने सुत्तांचा अभ्यास करत आहे, धम्माचा अभ्यास करत आहे, विनयाचा अभ्यास करत आहे. पाली भाषेचा एक सर्टिफिकेट कोर्स सुद्धा सुरू आहे जो मार्च महिन्यापर्यंत संपेल. पुढे आपण परत पाली व्याकरणाचा म्हणा, पाली भाषेचा एक सर्टिफिकेट कोर्स सुरू करणार आहोत. ज्यांना जॉईन करायचं असेल ते आमचा सर्टिफिकेट, ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी कृपया आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा. डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये लिंक असेल. नंतर धम्मसंघाला युट्यूबवरनं जॉईन बटन दाबून बरेच लोक काही दान पाठवत असतात, हे त्या दानदात्यांचे नाव आहे. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर बरेच लोक धम्मसंघांना मदत करण्यासाठी, हातभार लावण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा करत असतात. आपण सुद्धा दान पाठवू शकतात, या धम्म कार्यामध्ये आपला हातभार लावू शकतात. धन्यवाद. पुढे आता <coughs> धम्म लंकेमध्ये गेला. मग जर असं विचारलं की मग आम्हाला याची माहिती कुठे मिळेल, तर खूपच चांगलं आणि महत्वाचं पुस्तक आहे महावंश. ठीक आहे, महावंश कोणाचं आहे? महावंश तर महावंश आहे, दीपवंश आहे समजा, ज्यांनी श्रीलंकेची पूर्ण इतिहास लिहिलेला आहे. भगवान बुद्धांपासून समजा तर लंकामध्ये जे राजे लोक, विजय राजा कसा लंकेमध्ये गेला, कसं त्याने असुरांना हरवलं, कसं तिथे तो प्रतिष्ठित झाला, कसं तिथे लोकसंख्या वाढली, मग कालांतराने भगवान बुद्ध लंकेला 3 वेळेस आलेत असं महावंशामध्ये वर्णन आहे. कुठे कुठे आलेत त्या जागा पण आपण लंकेमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, त्यातली एक जागा बघणार आहोत. पुढे कशा प्रकारे मग जेव्हा देवानांप्रिय दस्ती म्हणजे धम्माशोक या ठिकाणी पाटलीपुत्रामध्ये किंवा जम्बूद्वीपामध्ये होतात आणि तेव्हा त्यांच्याबरोबर देवानांप्रिय तिस्त राजा जेव्हा लंकेमध्ये त्याचा राज्याभिषेक होतो, त्याच्यानंतरच भंते महिंद 4 भंतेंना घेऊन लंकेला जातात. कसे जातात त्याचं वर्णन महावंशामध्ये आहे. कशा प्रकारे धम्माचा जिथे प्रसार प्रचार होतो, किती हजारो लाखोंच्या संख्येमध्ये लोक स्वतः होतात किंवा अरहंत होतात किंवा संघामध्ये प्रतिष्ठित होतात, खूप छान प्रकारे वर्णन केलं गेलेलं आहे. त्याचबरोबर कालांतराने भगवान बुद्धांचे अस्थिधातू पात्रभर अस्थिधातू हे जम्बूद्वीपातनं भारतातनं राजा धम्माशोक, राजा अशोक, सम्राट अशोक पाठवतात लंकेमध्ये. कशा प्रकारे धातू लंकेमध्ये आल्यानंतर ठिकठिकाणी धातूंवरती स्तूप बांधण्यात येतं ते आपण बघणार आहोत की कुठले कुठले स्तूप आहेत आणि आपण कुठे कुठे भेट देणार आहोत ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, त्याचबरोबर भगवान बुद्धांचा दंत धातू आज कॅन्डीमध्ये आहे, लंकेमध्ये आहे, मागच्या 700-800 वर्षां किंवा त्याच्यापेक्षा जास्त काळापासून. कशा प्रकारे एक उपासिका म्हणा, एक राणी म्हणा, हेमलता तिचं नाव, त्याने कशा प्रकारे तिच्या केसांच्या त्या आंबोळ्यामध्ये म्हणा दंत धातू लपवून स्वतःला वाचवून तिचा पती आणि ते दोघं कशा प्रकारे हे पाटलीपुत्रापासून पूर्ण भारतातनं प्रवास करत करत कशा प्रकारे लंकेला पोहोचलेत, सुखरूप रूपाने स्वतः आलेत आणि दंतधातू केसांमध्ये लपवून त्याने लंकेला आणला, याचं सुद्धा वर्णन या ठिकाणी आहे. दाठावंश अजून एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये अजून चांगल्या प्रकारे माहिती मिळते. कशा प्रकारे लंकेमध्ये ठिकठिकाणी स्तूप बांधण्यात आले याच्याबद्दल आपल्याला महावंशामध्ये माहिती मिळते. त्याचबरोबर तीन बौद्ध संगीती पहिल्या, त्याचं वर्णन या ठिकाणी मिळतं. नंतर संघमित्रा थेरी कशा प्रकारे लंकेला जातात, कारण की त्या ठिकाणी बरेच उपासिका संघ असतो, त्या उपासिकांना आता भिक्षुणी बनायचंय, भिक्खुणी बनायचंय, मग कोणीतरी भिक्षुणी लागेल, मग थेरी संघमित्रा यांना लंकेला पाठवण्यात येतं. आणि कसे जातात ते लंकेला, तर बोधिवृक्ष महाबोधी घेऊन जातात. इतकं छान वर्णन आहे महावंसामध्ये, अंगावरती शहारे येतात, काटे येतात ते वाचत असताना, पूर्ण प्रसंग बघत असताना. आपल्याकडे महावंश ग्रंथ असला पाहिजे, जो मराठीमध्ये मला माहिती नाही पण पाली टू हिंदीमध्ये किंवा हिंदीमध्ये अवेलेबल आहे. माझ्याकडे जे आहे ते भदंत आनंद कौसल्यायन यांचं पुस्तक आहे. त्याचबरोबर रामशंकर त्रिपाठी यांनी सुद्धा याचं हिंदीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. आता हे दोन नावं ऐकलीत तर नक्कीच लोकांना थोडा त्रास पण होतो की बाबा हे ते ब्राह्मणांसारखी नावं वाटतात, मग खरंच ब्राह्मणांनी जर याला ट्रान्सलेट केलेलं आहे तर बरोबर केलेलं आहे का? अजिबात त्याच्याबद्दल काही शंका ठेवू नका. भदंत आनंद कौसल्यायन होते, रामशंकर त्रिपाठी आहेत, स्वामी द्वारकादास शास्त्री आहेत, अजून काही नावं आहेत. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्रिपिटकाचं खूप चांगल्या प्रकारे हिंदीमध्ये अनुवाद केला आहे, जे मागच्या बरेच वर्षापासून खूप चांगल्या प्रकारे समाजाला मदत करत आहेत. ब्राह्मणांनी जे चांगले हुशार, चांगले धार्मिक ब्राह्मण होते, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे धम्म समजला समजा आणि आतापर्यंत केलं, आणि त्यांच्या लेवल सारखं काम आतापर्यंत मराठी नंतर किंवा हिंदीमध्ये झालेले नाहीये. म्हणून शंका ठेवू नका. काही लोकांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलंय, बरेच लोकांनी त्याला पडताळलं सुद्धा आहे. खूप शुद्ध, खूप शुद्ध स्वरूपामध्ये काही लोकांचे काम आहे, तर अशी शंका घेता कामा नये. एका सरांनी कमेंट केला होता म्हणून मी असं उत्तर दिलं. आता आपण बघू महावंश बघू. महावंश तर आता बघितला थोडक्यामध्ये. महावंश का महत्वाचा आहे? महावंश 37 चॅप्टर याच्यामध्ये आहे. बघा, हे एवढंच बारीक पुस्तक आहे, ठीक आहे. हे पूर्ण हिंदीमध्ये आहे, पण ते आनंद कौसल्यायन यांचा फोटो इथे या ठिकाणी, ठीक आहे. तुम्हाला जिथे मिळेल हे पुस्तक घ्या, ठीक आहे. मुंबईत म्हणा किंवा नागपूरमध्ये म्हणा किंवा जिथे तुम्ही राहत असता, तुमच्याकडे कोणी पुस्तक विक्रेता असेल, त्यांच्याकडे पुस्तक असेल, पुस्तक तुम्ही घेऊ शकता. फार महत्वाचं पुस्तक आहे. कमीत कमी याचा 11वा चॅप्टर ते 20 चॅप्टर पर्यंत तर माहिती आपल्याला असली पाहिजे. याने खूप श्रद्धा वाढेल, खूप श्रद्धा बळकट होईल, खूप मजा येईल वाचताना, खूप इंटरेस्टिंग आहे, ठीक आहे. आणि जसं खूप सारे असं चमत्कारिक मूवी असतात, समजा मॅजिकल मूवी असतात, सुपर पॉवर्सचे मूवी असतात, त्यांना फेल करेल असं इथे खूप चांगल्या प्रकारे महावंशामध्ये वर्णन आहे, ठीक आहे. आवडलंच नक्की बघा, पण हा ग्रंथ आपल्याकडे असला पाहिजे. आता महावंश का महत्वाचा आहे हे आपण बघतोय. जर महावंश ग्रंथाचं ट्रान्सलेशन इंग्रज अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे जेव्हा ते करत होते, ठीक आहे, लंकेमध्ये महावंशाचं जेव्हा इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन होत होतं तेव्हा त्यांना देवानंप्रिय दस्ती असं नाव सापडलं. मग देवानंप्रिय दस्ती राजा कोण? तर माहिती मिळते लंकेमध्ये. लंकेमध्ये माहिती मिळते की भारतामध्ये कोणीतरी देवानंप्रिय दस्ती नावाचा राजा होता आणि तो असा असा इतका मोठा होता, इतकं मोठं त्याचं साम्राज्य होतं, पार इथून म्यानमार पासून तर पर्शियापर्यंत त्याचं साम्राज्य होतं, अफगाणिस्तानच्या पुढपर्यंत त्याचं साम्राज्य होतं. असा राजा होता, त्याने 84,000 स्तूप बांधलेत वेगळे वेगळे. ह्या लोकांना चिंता पडते इंग्रजांना की भारताच्या इतिहासामध्ये हा नाव तर आपल्याला सापडलं नाहीये त्यांच्या पूर्ण इतिहासामध्ये, जे आता भारतामध्ये आहेत समजा 1800च्या काळामध्ये. मग तेव्हा इन्स्क्रिप्शन सापडतात.
कुठे? सन्नतीमध्ये. तिथे आपल्याला देवानंपिय दस्सी हा तर अशोक राजा आहे, मग याची माहिती कळते. म्हणजे इतके इन्स्क्रिप्शन आहेत, इतके शिलालेख आहेत, इतके स्तूप बांधलेले आहेत, तर हे हा अशोक आहे, हा देवानंपिय दस्ती नावाचा राजा हा अशोक आहे. तेव्हा जाऊन कळतं की देवानंपिय दस्ती हा अशोक राजा आहे आणि त्यांनी भारतामध्ये इतकं मोठं काम केलेलं आहे. आणि तेव्हा जाऊन मग पाली त्रिपिटकाच्या माध्यमातून म्हणा किंवा महावंशाच्या माध्यमातून राजाची, सम्राट अशोकाची माहिती लोकांसमोर येते, इंग्रज अधिकाऱ्यांपर्यंत येते, त्याच्यावरती ते काम करतात, अभ्यास करतात आणि जगापुढे आणतात. आज आपल्याला इतकं माहिती आहे त्या लोकांचे उपकार की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे साहित्याला महत्व दिलं. जो आपला साहित्य, आपला धम्म नाहीसाच झाला होता, साहित्य संपुष्टातच गेलं होतं भारतातनं, म्यानमारने, लंकेने खूप चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवलं. आणि कालांतराने बुद्ध कोण होते, कालांतराने सम्राट अशोक कोण होते, कसं लोकांनी काम केलं, कसं धम्म वाढवला, हे हळूहळू लोकांपर्यंत आला. काही इंग्रज अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं म्हणून त्यांचा खूप खूप साधुकार. आता त्याचबरोबर महावंश शिकणे का महत्वाचं आहे की लंकेमध्ये धम्म कसा गेला, लंकेमध्ये धम्म कसा वाढला, लंकेमध्ये धातू कसे गेलेत, लंकेमध्ये महाबोधी कसे गेलेत, लंकेमध्ये संघ, भिक्षुणी संघ आणि भिक्षू संघ कशा प्रकारे प्रस्थापित झाला, तसं तीन बौद्ध संगीतीची खूप डिटेलमध्ये माहिती मिळते. आणि महावंशामुळेच राजा सम्राट अशोक यांची माहिती अधिक जास्त मिळते. आणि तेव्हा जाऊन कळतं आपल्या भारतामध्ये की देवानंपिय दस्ती नावाचा राजा सम्राट अशोक आहे महावंश ग्रंथामधून. आणि असेही म्हणतात आज सुद्धा श्रीलंकेचा इतिहास दर वर्षाला काही ना काही ओळींमध्ये लिहिला जातो लंकेमध्ये. लंकेने खूप छान काम केलं त्यांच्या परंपरेने की त्यांनी दरवर्षी झालेल्या घटना खूप चांगल्या प्रकारे लिहून ठेवलेल्या. आता मे महिन्यामध्ये जो धम्म टूर आपण प्लॅन करत आहोत, 8 वर्षांनी परत धम्म टूर हा अरेंज होत आहे. काही श्रद्धा संपन्न उपासक उपासिका याला जॉईन करत आहेत. ज्यांना जॉईन करायचं असेल या धम्मयात्रेमध्ये, ही धम्मयात्रा आहे, नक्कीच थोडं करमणुकीचे साधनं पण असतील, पण धम्मयात्रा आहे. कुठे कुठे जाणार आहोत, काय काय बघणार आहोत, किती महत्वाचे स्थळं आहेत, काय गांभीर्य आहे, ते आपण थोडक्यामध्ये बघूया. ठीक आहे. आता जिथे राजा देवानंपिय तिस्स याचा राज्याभिषेक झाला आणि आता भंते महिंद यांना वाटतं की आता प्रॉपर टाइम आहे की लंकेमध्ये जायचं, लंकेमध्ये जाऊन जायचं. ठीक आहे. तर भंते महिंद 4 भंते लोकांना घेऊन जातात. कुठे उतरतात? आता तुम्हाला ते या ठिकाणी बघा, हे लोक चढून जातात ह्या टेकडीपर्यंत, इथे दगड. ठीक आहे. इथे 7 ते 8 लोक उभे राहतील किंवा 4 लोक कम्फर्टेबलपणे उभे राहतील, एवढीच जागा आहे, 4 ते 5 लोक.
आणि त्याच टेकडीवरती त्याला मिहिंतले असं नाव आहे. मिहिंतले भंते महिंद यांच्यावरतीच ते नाव ठेवलं गेलेलं आहे. त्या ठिकाणी उतरतात. अनुराधापूर शहराच्या थोडं बाहेर ही जागा आहे, खूप सुंदर टेकडीवरती डोंगरावरती ही जागा आहे आणि तिथे ते उतरतात. पुढे प्रसंग खूप छान आहे. राजा येतो, राजा भेटतो, त्यांचं संभाषण होतं. मग राजा भंतेंना विचारतो, भंते तुम्ही कसे आलात? तर भंते उत्तर देतात, न जले न न थले न, म्हणजे आम्ही पाण्याच्या मार्गाने पण नाही आलो आणि आम्ही थले न आणि आम्ही द्वीपावरनं पण नाही आलो. मग कसे आले? तर आकाश मार्गाने आले. त्याचं सुद्धा वर्णन या ठिकाणी दिलंय की कसं देवी म्हणजे महिंद भंते आणि संघमित्रा यांची आई देवी जी विदिशामध्ये असते, तर विदिशामध्ये आईला भेटून आईला धम्म सांगून तिकडनं काय ते त्यांची शेवटची भेट घेऊन विदिशामधनच आकाश मार्गाने येथे लंकेला येतात आणि विदिशातले सगळे लोक बघत असतात त्यांच्याकडे. असा एक प्रसंग महावंशामध्ये न जलेन न थलेन करत या ठिकाणी भंते महिंद पोचतात. मग तिथे राजाची भेट होते, राजाला खूप सारे प्रश्न विचारण्यात येतात, ते आपण बघू, ते आपण पुढे बघणार आहोत, खूप डिटेलमध्ये बघू कसं त्यांचं संभाषण होतं, कशा प्रकारे धम्म सांगायला सुरू केलं. मग राजा आमंत्रण देतो. मग पुढच्या दिवशी भंते नगरामध्ये येतात, अनुराधापूरमध्ये. सगळं वर्णन आहे कसं त्यांना दानधर्म केला गेला जातो, कशा प्रकारे तिथे अनेक लोक पहिल्याच प्रवचनामध्ये तिथे स्वतःपन्न होतात, कशा प्रकारे राजा देवानंप्रिय तिस्स त्यांना ते महामेघ वन दान देतो, कसा पाऊस पडतो, कसं वर्णन आहे, खूप छान. बघू आपण निवांतपणे बघू, खूप छान बघू. खूप चांगल्या प्रकारे धम्म सांगितला जातो, खूप चांगल्या प्रकारे लोक धम्मामध्ये प्रतिष्ठित होतात. प्रतिष्ठित होणं म्हणजे काय की ॲटलीस्ट स्वतःपन्न मार्गावरती लागणं किंवा स्वतःपन्न फळ प्राप्त होणं असं. आता ही जागा आपल्याला या ठिकाणी दिसते, हे ते स्तूप आहे जिथे धम्म सांगितला गेला किंवा त्यांची पहिली भेट होते, राजाची आणि भंतेंची पहिली भेट होते या ठिकाणी. त्या ह्या फोटोच्या मागे तुम्हाला खूप मोठी बुद्ध मूर्ती आहे जी एका टेकडीवरती आहे, समोरच एक खूप मोठं स्तूप आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हे मिहिंतलेमध्ये आहे. त्याचबरोबर मिहिंतलेमध्ये आता हे जे आपण हे टेकडी बघितली, टेकडीच्या खाली एक जागा आहे, तिथे भंते ध्यान करायचे. ठीक आहे, भंते महिंद यांची ध्यान करण्याची जागा आणि खाली एक विहार बनवलंय. ह्या जे तुम्हाला अस्थिकलश या ठिकाणी दिसत आहे या फोटोमध्ये, इथेच भंते महिंद यांची अस्थिधातू आहे माझ्या माहितीप्रमाणे. ठीक आहे, तुम्हाला एक अस्थिकलश त्या ठिकाणी दिसत असेल. ठीक आहे, इथेच भंते यांची अस्थिधातू त्या ठिकाणी. ठीक आहे, भंते महिंद यांची. आणि लंकेमध्ये ठिकठिकाणी संघमित्रा थेरी किंवा महिंद भंते यांच्यावरती स्तूप सुद्धा बनवण्यात आलेले आहेत. ठीक आहे, नंतर <coughs> अनुराधपूरमध्ये मग जेव्हा भंतेंना आमंत्रण दिलं जातं, मग कशा प्रकारे महामेघ वन असतं समजा. महामेघ त्यांना नाव कसं पडलं, जेव्हा ते वन जे गार्डन खूप मोठं गार्डन असतं समजा, जेव्हा ते भंतेंना दान देण्यामध्ये त्यांना धोधो पाऊस पडतो, असा पाऊस पडतो, खूप पाऊस पडतो, जागा शुद्ध करून टाकलेलं असतं वेगळे वेगळे. खूप छान वर्णन आहे, मी घेणार आहे श्रीलंकेला जाण्याच्या आधी जितका जमेल तितका महावंश आपण घेऊ, खूप छान आहे, बघूया. तर स्तूप बनवण्यात आलं, बुद्धांच्या धातूवरती स्तूप आहेत, काही निमित्त आहे त्या ठिकाणी स्तूप आहेत, भरपूर स्तूप आहेत.
आपल्या भारतामध्ये इतके छान आणि इतक्या छान कंडिशन मध्ये स्तूप पण नाहीये, त्याचं दुःख वाटतं. भारतामध्ये अशी परंपरा पण नाहीये, भारतामध्ये असं कल्चर पण नाहीये, असं ट्रेडिशन आपण अजून डेव्हलप केलंच नाहीये. तर नक्की लंकेला तर गेलं पाहिजे. स्वतःहून जा, फॅमिलीने जा, कुठल्या ग्रुप सोबत जा, कोणासोबत जा, पण लंकेला जाऊन काही दिवस जाऊन तिकडच्या परंपरा बघितल्या पाहिजे. तिकडे कशा प्रकारे PUJA VANDANA केली गेली जाते, दान धर्म केलं गेलं जातं, त्याच प्रकारे कशा प्रकारे धम्म आहे, कशा प्रकारे भिक्षू संघाचं आचरण आहे, कशा प्रकारे धम्म आहे, कशा प्रकारे पूर्ण म्हणजे एका प्रकारचं पूर्ण परंपरा एक कल्चर आहे जे आपल्याकडे आता डेव्हलप होतोय, पण अजून चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. ठीक आहे, श्रीलंकेमध्ये हे बघितलं गेलं पाहिजे. असे सुंदर स्तूप भारतात तर नाहीये, भविष्यामध्ये होतील, साधुकार आहे, बघूया. अशा प्रकारचे भरपूर स्तूप लंकेमध्ये आहेत. ठिकठिकाणी चौका चौकामध्ये छान छान बुद्ध विहार आहेत, खूप सुंदर सुंदर विहार आहेत. छोट्या छोट्या गावामध्ये मोठे मोठे विहार आहेत, मोठ्या मोठ्या बुद्धांच्या मूर्त्या आहेत, खूप सुंदर आहेत. जेव्हा जमेल तेव्हा लंकेला जा, पण एक तरी भेट लंकेला दिली गेली पाहिजे धार्मिक यात्राच्या अनुषंगाने. ठीक आहे, धम्म यात्रेच्या अनुषंगाने. फिरणं होईल, मौज मस्ती पण होईल, पण एक धार्मिक यात्रा त्या महत्वाच्या स्थळांना त्याच गांभीर्याने बघितलं गेलं गेलं पाहिजे, त्याच गांभीर्याने PUJA VANDANA केली गेली पाहिजे. ह्या हेतूने जसं मी सांगितलं की भारतामधून राजा धम्माशोक यांनी पात्रभर अस्थि पाठवले लंकेला. त्या पात्रभर अस्थिमध्ये काही महत्वाचे भाग पण होते. एक महत्वाचा भाग अक्खक्ख धातू. अक्खक्ख धातू म्हणजे उजव्या खांद्याचा हा जो आपला कॉलर बोन असतो, अक्खक्ख धातू, ठीक आहे, हा कॉलर बोन असतो, हा धातू, ही अस्थि धातू ज्या ठिकाणी ठेवून जिथे स्तूप बांधण्यात आलं, हे स्तूप आपल्या समोर दिसतंय. ठीक आहे, अक्खक्ख धातूवरती बनलेलं हे स्तूप आहे. ठीक आहे, सुंदर आहे, खूप छान आहे. तुम्हाला जे हे दिसतंय पिलर, हे त्यावेळेस मोठ्या स्तूपाचे पिलर्स समजा, अशा प्रकारे खूप सुंदर स्तूप आहे. खूप जवळनं बघता येतं, खूप जवळनं PUJA VANDANA करता येते. त्याचं गांभीर्य किंवा त्याची माहिती माहिती असेल ना, तो खूप चांगल्या प्रकारे श्रद्धा उत्पन्न होते, खूप चांगल्या प्रकारे ध्यान साधना करता येते. असं आहे. अख्ख अख्ख धातूवरती, बुद्धांच्या कॉलर बोनवरती, ह्या धातूवरती म्हणजे ही जी आपली हड्डी असते इकडची, याच्यावरती बनवलेलं हे स्तूप आहे. खूप सुंदर आहे, खूप छान आहे. आता भगवान बुद्धांच्या धातूवरती अनेक स्तूप बनवलेले आहेत, त्याच्यापैकी हे काही स्तूप आहेत. अजून हे फोटो स्वतः काही मी काढलेले आहेत, काही इतरांच्या मोबाईल मधले आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाबोधी. महाबोधी, जय श्री महाबोधी कशा प्रकारे लंकेमध्ये केली, ओरिजिनल फोटो आहे, मी माझ्या मोबाईल मधनं काढलेला आहे. हे जे हे इकडनं दिसतंय, हे वाला हा पार्ट, हा इतका भाग आणि ही इथे एक भाग तुम्हाला दिसतंय. इथे काही पिलर्सने त्याला सपोर्ट दिलेला आहे काही फांद्यांना. ठीक आहे, हा मी खूप दुरून काढलाय फोटो. नंतर आपण इकडनं चढून या ठिकाणी बसण्याची जागा आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे आपण पूर्ण महाबोधीला बघू शकतो. आतमध्ये एंट्री नाहीये आपल्या सिक्युरिटी पर्पजसाठी, पण खूप चांगल्या प्रकारे महाबोधी आपल्याला बघता येते. ठीक आहे, असं.
आता ही महाबोधी कशा प्रकारे भारतातून लंकेमध्ये आली, लंकेमध्ये प्रतिष्ठित झाली, कशा प्रकारे एका फांदीपासून हजारो महाबोधी हे लंकेमध्ये ठिकठिकाणी लावण्यात आले, ते पण एक स्टोरी आहे. आणि नंतर कशा प्रकारे ओरिजिनल महाबोधी ही भारतामधून नष्ट झाली, याची पण कथा आपल्याला महावंशामध्ये सापडते. बघू आपण भविष्यामध्ये आरामात. ठीक आहे. तर हे महाबोधी आहे, ओरिजिनल आहे. मग याच्याच फांद्या किंवा याचेच बीजाने बनलेले जे रोप आहेत, महाबोधी आहेत, हे जगभर पसरलेलं आहे. पण जर असं म्हणायला गेलं की भगवान बुद्धांनी ज्या महाबोधी खाली ज्ञान प्राप्त केलं, बुद्ध झाले, त्याची ओरिजिनल फांदी, ओरिजिनल भाग या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर आहे. ठीक आहे. ओरिजिनल म्हणजे 2600 वर्ष जुनं जे महाबोधी आहे ते या ठिकाणी. ठीक आहे. जे भाग्यवान असतील म्हणा, जे पुण्यवान असतील म्हणा, ते याला बघू शकतील. जेव्हा जमेल तेव्हा जाऊ नक्की बघा, साधुकार. ठीक आहे. पुढे आता कॅन्डी, कॅन्डी खूप महत्वाचं, लंकेतलं खूप सुंदर असं एक शहर आहे. आणि त्या शहरामध्ये मागच्या भरपूर वर्षांपासून खूप चांगल्या प्रकारे दंतधातू आलेला आहे. जसं मी सांगितलं, एक ती राणी होती, तिने तिच्या केसांमध्ये दंतधातू लपवून, म्हणजे लपवून म्हणजे सुरक्षित पद्धतीने लंकेमध्ये आणला. मग लंकेमध्ये बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच गावांमध्ये दंतधातू काही महिने काही वर्ष होत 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 मग अनेक मागच्या काही बरेच वर्षांपासून आता लंकेमध्ये आहे, लंकेच्या कॅन्डीमध्ये. खूप सुंदर शहर आहे, खूप सुंदर विहार आहे. आता हा जो फोटो आहे हा फोटो इंटरनेटवरती आहे, जो मी इथे तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे. आणि हा जो फोटो मी माझ्या मोबाईल मधनं काढलाय, थोडा झूम करून, ते तुम्हाला गोल्डन रंगाचं इथे दिसतंय, भरपूर मोठं अस्थि कलश आहे आणि त्या अस्थि कलश मध्ये दंतधातू आहे असं. ठीक आहे. अशा प्रकारे हे कॅन्डी मधलं दंतधातू आहे, जे सुद्धा आपण बघणार आहोत. खूप सुंदर विहार आहे हे. जेव्हा आम्ही 2018 मध्ये गेलो, काही लोक, ही पहिली बॅच होती, हे आहे कॅन्डीचं दंतधातूचं विहार आणि त्याच्यामध्येच बरीच मोठी जागा आहे, 1 2 3 माळ्यांचं विहार आहे. त्या ठिकाणी आपल्याला दंतधातू बघायला मिळतात. दंतधातू एक्झॅक्टली बघायला नाही मिळत, तर अस्थि कलश आहे तो बघायला मिळतो. ठीक आहे. असं. नंतर आता ह्या विहाराबद्दल सांगायची गरज नाहीये, आपल्या सगळ्यांना हे विहार फार परिचित आहे. भंते यश आहे, भंते निरोध आहे. ठीक आहे. त्याचबरोबर अनेक भंते गणांचे आपण बुद्ध रश्मी ह्या युट्यूब चॅनलवरती धम्मदेसना ऐकत असतो आणि हे बरेच लोकांनी हे विहार बघून पण आले त्यांचे मॉनेस्ट्री. आपण सुद्धा ह्यावेळेस या ठिकाणी जाणार आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे कुशल कर्म करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया की तिथे आपल्याला अजून काय काय करता येतं ते त्या हिशोबाने. <coughs> नंतर प्राचीन बुद्ध विहार आहेत पोलोन्नरुवा, खूप सुंदर, खूप छान असे म्हणा देखावे म्हणा किंवा स्तूप म्हणा, बुद्धांच्या मूर्त्या म्हणा, इतकं. आता तुम्ही हे जो फोटो बघतायत ना, हा जवळपास 3 माळ्याचा विहार आहे आणि तिथे एक फार मोठी बुद्धांची उंच मूर्ती आहे. पुढे आपण बघूया. आणि एकाच दगडामधनं 4 बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत एका लाईन मध्ये, ते आपण या ठिकाणी बघू. जसं या ठिकाणी भगवान बुद्धांची महापरिनिब्बाणची प्रतिमा भरपूर मोठी मूर्ती आहे, एकाच दगडामध्ये कोरलेली आहे, हे पोलोन्नरुवामध्ये आपण त्या ठिकाणी बघूया. नंतर हे विहार होतं, बघा तुम्हाला मागे स्तूप दिसतंय, इथे काही वर्ष दंत धातू होता, ठीक आहे, ते विहार आहे, खूप छान विहार आहे, खूप छान. अवस्था थोडी खराब पण आहे, चांगले पण आहे, त्यांनी जसं मेंटेन केलं खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन करायचा प्रयत्न केला गेला आहे, खूप चांगल्या ठिकाणी. हे आहे पोलोन्नरुवाचे खूप चांगल्या प्रकारे फोटो जे मी काढले माझ्या मोबाईलमध्ये. तुम्हाला या ठिकाणी एक अंदाज येईल की माणसाची हाईट बघा आणि विहाराची हाईट बघा, आणि विहार ओपन नव्हतं, विहाराला एक चांगलं छप्पर पण असेल, ठीक आहे. कशा प्रकारे <coughs> इतक्या सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी विहार सुद्धा आहे. आता दंबुल लेणी आहे, दंबुल नाव आहे याचं. जसं भारतामध्ये आपले अजिंठा आहे तसं श्रीलंकेची दंबुल आहे, पण अजिंठ्यापेक्षा अजून सुंदर आहे मी असं म्हणेल. कसं, तिथे तुम्हाला हे स्तूप दिसतात, आतमध्ये स्तूप आहेत, बुद्धांच्या मूर्त्या आहेत, खूप कलरफुल चांगल्या पद्धतीने बघा, सेलिंग वरती पण बुद्धांच्या मूर्त्या आहेत. अजिंठ्यासारखंच आहे, तेवढंच छान आहे किंवा अजून छान आहे मी असं म्हणेल. खूप चांगल्या प्रकारे खूप सुंदर दंबुल लेणी आहे, बघण्यासारखी आहे, खूप चांगल्या प्रकारे. नंतर मग कोलंबो शहरामध्ये आपण जातो. कोलंबो शहरामध्ये बरेच लहान मोठे बरेच विहार आहेत. हे काही एक विहार आहेत आणि साईडला हा जो तुम्हाला एक कलश दिसतोय, जिथे तुम्हाला कापसावरती केसांचा एक तुकडा दिसतोय, ते भगवान बुद्धांचे केस धातू आहे. साधुकार आहे. बघा, आपण दंत धातूचं विहार बघणार आहोत, अख्खक्क धातूवरती बनलेलं विहार बघणार आहोत, इतर स्तूप बघणार आहोत. भगवान बुद्धांचे केस धातू वर जिथे ज्या गंगाराम विहारामध्ये आहेत ते विहार पण आहे, म्युझियम पण आहे, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. किती धातूवरती बनलेले स्तूप किंवा धातू बघणार आहोत. धातू दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो, ठीक आहे. याच्यावरती पण खूप छान कथा आहे, सांगतो थोडक्यात. पण ते महिंद राजा देवानंद तिस्स यांना म्हणतात काही महिन्यांनंतर, काही वर्षानंतर, राजा म्हणे खूप दिवस झाले आम्ही बुद्धांना बघितलं नाही. राजा थोडा शांत होतो, त्याला प्रश्न पडतात की भंतेजी असं काय म्हणताय तुम्ही, बुद्धांना जाऊन तर 200-250 वर्ष झालेत आणि तुम्ही म्हणतायत की खूप दिवस झाले बुद्धांना बघितलं नाहीये. मग तेव्हा भंते महिंद म्हणतात, राजा धातू दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो, की जर बुद्धांच्या धातूंना बघितलं ना तर बुद्धांना बघितलं असंच होतं म्हणे.
असं मग म्हणे मग बुद्धांना कसं बघितलं जाईल, तर म्हणे जम्बूद्वीपामध्ये धातू आहेत राजाकडे, तिकडनं आणले गेले पाहिजे. मग पूर्ण पूर्ण स्टोरी आहे. मग कशा प्रकारे एका भिक्षूला पाठवलं जातं. एका भिक्षूला म्हणजे संघमित्रा यांचा मुलगा असतो जो आता 7 वर्षाचा अरहंत आहे, ठीक आहे, त्यांना पाठवलं जातं आपल्या आजोबाकडे, धम्मा अशोककडे, अशोकाकडे. मग सम्राट अशोक त्यांना पात्रभर धातू देतात, पात्रभर, आणि मग ते लंकेमध्ये येतात आणि मग ते ठिकठिकाणी त्याच्यावरती स्तूप बनला जातो. म्हणून धातू दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो. जर आपल्याला बुद्धांच्या धातूंचे दर्शन झालेले असतील, आपण धातू बघितलेले असतील, तर आपण बुद्धांनाच बघितलेलं आहे असंच समजलं पाहिजे. त्याच हेतूने, त्याच उद्देशाने, त्याच श्रद्धेने आपण बघितलं पाहिजे, तशीच PUJA VANDANA केली गेली पाहिजे. असं फ्लेक्स करायचं नाहीये आमच्याकडे धातू आलेत, आम्ही धातूंना बघितलं नाही. श्रद्धा उत्पन्न करायची की मागचे बुद्ध तर बघता नाही आले, ह्या बुद्धांचे धातू बघता येत आहेत, भविष्यामध्ये होणाऱ्या बुद्धांना बघून आम्हाला पण निब्बाण सुख प्राप्त हो, अरहंत पद प्राप्त हो, अशा प्रकारे संकल्प करायचा आहे. आता केलनीय विहार खूप महत्वाचा विहार आहे असं म्हणतात आणि महावंशामध्ये रेफरन्स सुद्धा आहे की भगवान बुद्ध ज्ञानप्राप्तीनंतर 3 वेळेस लंकेला आलेले आहेत. महावंशामध्ये याचं वर्णन आहे. आणि महावंशाच्या आधारावरती जेव्हा <clears throat> केलनियामध्ये मामा भाचे जे नाग देवता असतात समजा, त्यांच्यामध्ये भांडण होत असतं, युद्ध होत असतं, तर युद्ध थांबवण्यासाठी भगवान बुद्ध त्यावेळेस केलनिया या ठिकाणी येतात आणि केलनिया या ठिकाणी भगवान बुद्ध येतात. खूप चांगल्या प्रकारे प्रसंग आहे, त्यांना धम्म सांगतात आणि ते मिटवतात, ते युद्ध मिटवतात. महावंशामध्ये असा रेफरन्स आहे. त्याच्या उद्देशाने इथे विहार बांधलेले आहेत. खूप प्राचीन सुंदर असं विहार आहे. काही खूप साऱ्या महत्वाच्या पेंटिंग्स आपल्याला या विहारामध्ये सापडतात, त्याच्यामध्ये ही एक पेंटिंग आहे. त्याचबरोबर आपण एक पेंटिंग बघितली असेल की कशा प्रकारे महाबोधी संघमित्रा थेरी जेव्हा महाबोधी घेऊन जात आहे त्या बोटमधून, तो फोटो खूप फेमस आहे. तो पेंटिंग ॲक्च्युअल रिअल पेंटिंग ह्या विहारामध्ये आहे. खूप सुंदर विहार आहे, कोलंबोच्या नजीकच आहे. या ठिकाणी सुद्धा आपण भेट देणार आहोत. त्याचबरोबर औकना, भगवान बुद्धांची भरपूर मोठी एक प्रतिमा आहे, सुंदर अशी प्रतिमा आहे औकना, तर सुद्धा आपण बघणार आहोत लंकेमध्ये. नंतर अलुविहार, चौथी बौद्ध धम्म संगीतीबद्दल जेव्हा आम्ही सांगत होतो क्लासमध्ये, माझ्या विद्यार्थ्यांना कळलंच असेल अलुविहार. चौथी बौद्ध धम्म संगीती अलुविहार या ठिकाणी झाली श्रीलंकेमध्ये. इथे झालं काय, अख्खं त्रिपिटक भिक्षू संघाला पाठ होतं. या ठिकाणी ते त्यांनी लिहिण्यात आलं फर्स्ट टाइम, पहिल्यांदा जर त्रिपिटक लिहिण्यात आलं तर अलुविहारमध्ये, बरोबर. ही ती जागा आहे, स्तूप आहे, विहार आहे, महाबोधी सुद्धा या ठिकाणी आहे, बरोबर, बोधिवृक्ष या ठिकाणी आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ही जागा आहे, बघितली गेली पाहिजे, ऐतिहासिक जागा आहे. 2000 वर्षांआधी या ठिकाणी त्रिपिटक लिहिण्यात आलं, 2000 वर्षांआधी, ठीक आहे.
खूप महत्वाची जागा आहे, याचं गांभीर्य असलं पाहिजे आणि अशा जागांना नक्कीच भेट दिली गेली पाहिजे. अशा प्रकारे आपण बघितलं की महावंसामध्ये काय काय महत्वाचे मुद्दे ते आपण बघितले. आता मे महिन्यामध्ये जी धम्मयात्रा जाणार आहेत श्रीलंकेला, तिथे आपण काय काय बघणार आहोत ते दाखवलं. हे काही महत्वाच्या जागा आहेत, अजून एक दोन जागा आहेत तिथे करमणुकीची पण साधनं आहेत, समजा फिरण्यासाठी पण आहे, ते सुद्धा आपण बघणारच आहोत. एकूण 7 दिवसांचा हा टूर आहे. मुंबईवरनं डायरेक्ट फ्लाईट किंवा कनेक्टिंग फ्लाईट आपण मुंबईवरनं जाऊया असा सुद्धा प्लॅन आहे. सांगायचा अर्थ असा, खूप दिवसानंतर ही धम्मयात्रा अरेंज केली गेलेली आहे. एक फिरणं पण होतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे परंपरा, जे ट्रेडिशन, जे धम्म आपल्याला खूप चांगल्या प्रकारे लंकेकडनं आलेला आहे ना, तो तिथे जाऊन बघायचा आणि तिकडनं शिकायचं. <coughs> कशा प्रकारे लोक विहारात जातात, कशा प्रकारे शिलाचं पालन करतात, कशा प्रकारे विहारात जातात, काय घालून विहारात जातात, कसं जातात, कशा प्रकारे दानधर्म करतात, कशा प्रकारे विहारांचं मॅनेजमेंट आहे, कशा प्रकारे विहार चाललं जातं, तिकडचं महत्वाची जागा बघा. आपण दंत धातू बघणार आहोत, समजा आपण ते विहार बघणार आहोत, अक्कक धातूचं विहार बघणार आहोत, केस धातू बघणार आहोत, महाबोधी बघणार आहोत, बुद्धांच्या धातूवरती बनलेले अनेक स्तूप बघणार आहोत. ठीक आहे, खूप महत्वाची जागा आहेत काही काही, खूप ठिकाणी आपण भेट देणार आहोत. खूप चांगल्या प्रकारे हा धम्म टूर होईल. नक्कीच याच्यामध्ये मी धम्मयात्रेबद्दल चर्चा केलेली आहे, कारण की लोकांना अजून डिटेलमध्ये माहिती पाहिजे होती, म्हणून एक महावंसाबद्दल पण आपण माहिती बघितली, महावंस का महत्वाचा आहे आणि जो आपल्या घरामध्ये असला पाहिजे, आणि ज्यांना शक्य आहे ते ह्या धम्मयात्रेला जॉईन करू शकतात. अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला ह्या नंबरवरती फोन करा, डिटेलमध्ये मी अजून माहिती सांगू शकतो. जे जे लोक इच्छुक आहे या धम्मयात्रेसाठी आपण ही धम्मयात्रा जॉईन करू शकतात. आपण हा व्हिडिओ बघितला, महावंसाबद्दल बेसिक माहिती बघितली, त्याचबरोबर श्रीलंकेतले काही महत्वाचे ठिकाणं आपण या ठिकाणी बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. या व्हिडिओ बघण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि भगवान बुद्धांचे धातू जर आपण बघितले असेल तर आपण बुद्धांनाच बघितलं आहे असंच समजा. लंकेला आपण खूप ठिकाणी धातू बघणार आहोत, धातूंचे दर्शन घेणार आहोत. लंकेमध्ये विहारांमध्ये धातू आहेत, विहारांमध्ये महाबोधी आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. कोणासोबतही चला, पण श्रीलंका बघितलं गेलं पाहिजे. मे महिन्यामध्ये आपण जात आहोत, ज्यांना शक्य आहे ते येऊ शकतात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धातूंचं दर्शन घेऊन, धातून बघून जे काही पुण्य तुम्ही मी प्राप्त केलेलं आहे या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं मंगल हो. साधू साधू साधू.